मालती तिच्या भावाला फोनवर म्हणाली, दादा तू दवाखान्यात येऊ नकोस. मी तुला सांगितले होतं ना की तू यायचं नाही दवाखान्यात. म्हणून तिचा भाऊ शुभम म्हणाला, पण का मालती, तू दवाखान्यात ॲडमिट आहेस आणि मी का यायचं नाही तुला भेटायला? तुझ्या माहेरचे कुणी आले नाही तर तुझ्या सासरचे लोक काय बोलतील? मालती म्हणाली, दादा ही माझ्या सासरच्या लोकांची चाल आहे, तुला माहीत नाही आहे. त्या लोकांनी जाणून बुजून तुला फोन केला आहे, म्हणजे तू पळत मला बघायला येशील. आणि त्यानंतर मालतीने तिच्या भावाला शुभमला जे काही सांगायचं होतं ते ऐकून शुभम काहीतरी विचार करत म्हणाला, मालती तू काळजी करू नकोस, काही काळजी करू नकोस, पण मी आहे, मी तुझा भाऊ आहे. तुझ्या ज्या मनात आहे ना तेच होईल, तू चिंता करू नकोस. तुझ्या सासूची कुठलीही चाल, ती काही जी काही चाल केलेली आहे ती चाल यशस्वी होणार नाही. तू तुझ्या भावावर विश्वास ठेव आणि स्वतःची काळजी घे. असं म्हणून शुभमने फोन ठेवला आणि बहिणीला भेटायला जाण्यासाठी दवाखान्यात निघाला. खरं तर मालती गरोदर होती आणि आज तिच्या डिलिव्हरीची तारीख होती. योगायोगाने तिच्यासोबत तिच्या नंदेचे रजनीचे डिलिव्हरीची पण आजचीच तारीख होती. दोघी नंदा भावजय गरोदर होत्या आणि त्यांच्या डिलिव्हरीचा दिवस पण सेम होता. सुरुवातीच्या काळात मालती आई होणार असल्याची बातमी मिळाली होती. ती बातमी ऐकून मालतीची सासू खूप आनंदात होती, पण तिची सासू रेखाताई एक नंबरची कंजूस होती. आजी होण्याचा आनंद तर झाला होता, पण त्यासोबत या काळात होणाऱ्या पैशांच्या खर्चाची पण त्यांना काळजी होती. त्याचा विचार करून मनातल्या मनात त्यांनी मालतीला डिलिव्हरीसाठी माहेरी पाठवायची तयारी पण केली होती. त्यांनी विचार केला की या अवस्थेत तिला दवाखान्यात घेऊन जायला लागेल, तिची कितीतरी टेस्ट करायला लागतील, तिची काळजी घ्यायला लागेल, तिला चांगलं खाणं पिण्याची द्यायला लागेल. त्यापेक्षा आपली ही सुनबाई तिच्या माहेरी गेलेली चांगली आहे, माझा जीव तरी वाचेल. स्वतः मनातल्या मनात विचार करून रेखाताईंनी निर्णय घेऊन टाकला होता की एक महिन्यानंतर सुनबाईला माहेरी पाठवायचं. पण अचानक एक आठवड्यानंतर त्यांच्या मुलीचा रजनीचा तिच्या आईला फोन आला. रजनी म्हणाली, आई गुड न्यूज आहे, तू आजी बनणार आहेस. तिचं बोलणं ऐकल्यावर समजले की मालती आणि रजनी दोघी गरोदर आहेत आणि दोघींची तारीख पण सेम आहे. मुलगी आई होणार आहे हे ऐकून रेखाताई खूप खुश झाल्या आणि म्हणाल्या, रजनी, ही आनंदाची बातमी ऐकून तर तू माझं आयुष्याचं सोनं केलं आहेस, आयुष्यच अजून वाढवलं आहेस. सोन्या पिवळा झाला आहे, सुनबाई पण आई होणार आहे आणि तू पण मी मुलाच्या आणि मुलीच्या बाळाची आजी एक साथ होणार आहे.
माझ्यासारखं नशीब दुसरं कोणाचं असू शकत नाही. रजनी, तू तुझी काळजी घे आणि मी विचार करत आहे की सुनबाईला माहेरी पाठवून देते. असं बोलता बोलता रेखाताईंच्या मनात काय शिजलं काय माहिती. त्या त्यांच्या मुलीला रजनीला म्हणाल्या, रजनी तू एक काम कर, तू पण माहेरी राहायला ये. मी सुनबाईला माहेरी पाठवत नाही. तुम्ही दोघी बरोबर राहा आणि एकाच डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू करूया, म्हणजे तुमच्या दोघींची डॉक्टर पण एक असेल. आईचे बोलणं ऐकून रजनी म्हणाली, पण आई तुझा डबल खर्च होईल अगं, तू हा विचार का करत नाहीस? मुलीचं हे खर्चाचं बोलणं ऐकून रेखाताई हसत म्हणाल्या, अगं रजनी, माझा एक रुपया पण खर्च होणार नाही बघ. तू तुझ्या आईला ओळखत नाहीस, तू ओळखत नाहीस का तू? तू घरी ये तर. अगोदर का उगाच जावे बापूंचे पैसे वाया घालवत आहेस? तुमचे पैसे वाचले तर भविष्यात ते पैसे तुमच्याच उपयोगी येतील ना. तू फक्त काही न बोलता इथं राहायला ये. आईचं बोलणं ऐकून रजनी दुसऱ्याच दिवशी माहेरी राहायला आली. रजनी आई होणार आहे हे ऐकून मालती खूप खुश झाली. ती आनंदात रजनीला म्हणाली, ताई ही तर खूप छान गोष्ट आहे. आपण दोघे आता सोबत डॉक्टरांकडे जाऊया आणि एकाच दवाखान्यात सोबत आपली बाळ जन्माला येतील. रजनी आणि मालती दोघी आनंदात होत्या, पण रेखाताईंच्या मनात वेगळंच काहीतरी चालू होतं. त्यांनी मुलीला तर डिलिव्हरीसाठी माहेरी बोलावून घेतलं होतं, पण आता अजून पुढचा प्लॅन करायचा बाकी होता. काही विचार करून त्यांनी मालतीच्या आईला फोन केला आणि म्हणाल्या, उमाताई, माझी मुलगी पण आई होणार आहे, म्हणून मी तिला माझ्याजवळ बोलावून घेतलं आहे. मी विचार केला होता की मालतीला तुमच्याजवळ पाठवून देईन. अशा वेळी जशी एक आई काळजी घेऊ शकते तशी सासू नाही घेऊ शकत. पण आता दोघी नणंद भावजया एकाच अवस्थेत एकत्र राहत आहेत, मग दोघींना वेगळं कशासाठी करायचं? त्यामुळे विचार केला की तुम्हाला सांगावं, म्हणजे तुम्हाला दुःख होणार नाही. तुम्ही फोनवर तुमच्या मुलीची विचारपूस करत राहा. तिला जर काही खाण्याची ह्या दिवसामध्ये काही खाण्याची पिण्याची इच्छा झाली किंवा तुम्हाला तिला काही करून द्यावं वाटलं तर तुम्ही शुभमच्या जवळ पाठवून देत जा. आईची आणि भावाची गोष्टच वेगळी असते. तुम्हाला तर माहीतच आहे की मालतीला सासरे नाहीत आणि माझा मुलगा तिला जास्त वेळ देऊ शकत नाही, तिच्यासोबत डॉक्टरांकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे मी विचार केला आहे की प्रत्येक महिन्याला तुम्ही शुभमला पाठवून देत जा, म्हणजे तो सुनबाईसोबत दवाखान्यात जाईल. रेखाताईंचं बोलणं ऐकून उमाताईंना थोडंसं विचित्र वाटलं, पण मुलीची गोष्ट होती म्हणून त्यांनी रेखाताईंचं बोलणं मान्य केलं. एक महिन्यानंतर रेखाताईंनी शुभमला फोन करून बोलावून घेतलं, म्हणजे तो मालतीसोबत डॉक्टरांकडे जाईल. शुभम तर आलाच, पण त्याच्यासोबत मालतीच्या आईने तिच्या आवडीचे बेसनाचे लाडू पाठवून दिले.
जसा शुभम घरात आला तसा रेखाताईंनी त्याच्या हातातून लाडूचा डब्याची पिशवी घेतली आणि स्वतःच्या खोलीत जाऊन नेऊन ठेवला तो डबा आणि मालतीला आवाज देत म्हणाल्या, सुनबाई अगं तुझा भाऊ आला आहे, जा आणि डॉक्टरांकडे जाऊन ये. सुनबाई मी काय विचार करत आहे की तू तुझ्यासोबत रजनीला पण घेऊन जा, ती बिचारी एकटी कोणासोबत जाईल नंतर. दोघींना एकाच डॉक्टरांना तर दाखवायचं आहे, तुम्ही दोघी बरोबरच जा, सोबतच जावा. आता सासूचे बोलणे मालती कशी काय टाळू शकत होती, म्हणून ती तिच्या नंदेला बरोबर घेऊन गेली. रजनीला तिच्यासोबत डॉक्टरांना दाखवायचे झाल्यानंतर रजनी शांतपणे बाहेर जाऊन बसली. एकदा पण तिने मालतीला किंवा तिच्या भावाला पैशांबद्दल विचारले नाही. नाही रेखाताईंनी मुलीला आणि सुनेला दवाखान्यात पैसे दिले होते. मालतीची पण हिंमत झाली नाही रजनीला पैसे मागायचे, त्यामुळे नाईलाजाने शुभमला दोघींचेही पैसे द्यावेच लागले. ते बघून मालतीला खूप वाईट वाटलं. शुभम दोघींना सोडून परत घरी गेला. मालती तिच्या खोलीत आराम करत होती. तेवढ्यात तिची सासू लाडवाचा डबा घेऊन तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई हे की तुझ्या आईने तुझ्या आवडीचे लाडू करून पाठवले आहेत, अधूनमधून खात जा. डबा ठेवून तिची सासू खोलीतून बाहेर गेली. मालती डबा उघडून बघितला तर त्यात मुश्किलीने 10 ते 12 लाडू होते. मालतीला खूप विचित्र वाटलं. ती विचार करायला लागली की तिची आई एवढे कमी लाडू तर पाठवणारच नाही. तेवढं तिच्या आईचा फोन आला. बोलता बोलता मालती तिच्या आईला म्हणाली, आई तू फक्त 10-12 लाडू कुणासाठी पाठवले आहेस? मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, मालती अगं मी मोजून 50 लाडू भरले होते त्या डब्यामध्ये. हा विचार करून की महिनाभर तुला आरामात ते लाडू पुरतील. पुढच्या महिन्यात शुभम परत आला की त्याच्याकडे दुसरं काहीतरी पाठवून देईल. तुझ्यासाठी मी 30 लाडू बेसनाचे 30 लाडू बनवले होते आणि तुझ्या घरच्या लोकांसाठी 20 लाडू वेगळे बनवले होते. आईचं बोलणं ऐकून मालती हैराण होऊन म्हणाली, पण आई माझ्याजवळ तर मुश्किलीने 12 लाडू पोहोचले आहेत. मुलीचं बोलणं ऐकून उमाताई म्हणाल्या, मालती तर असं तर नाही ना की तुझ्या सासूने लाडू काढून घेतले असतील? आईचे बोलणे ऐकून मालती म्हणाली, मला माहीत नाही. माहीत आई, पण सासूबाई तर काहीच बोलल्या नाहीत. पण मी त्यांना कसं विचारू तर कशी? तिची आई म्हणाली, राहू दे ग मालती, विचारून तरी काय करणार आहेस तू? मला माहीत आहे ना की मी किती लाडू पाठवले होते. नक्कीच तुझ्या सासूने काढून घेतले असतील. आता पुढच्या वेळी शुभमला सांगेन की जे काही सामान घेऊन जाशील ते सरळ तुझ्या हातात द्यायला सांगेन. फोन ठेवल्यानंतर मालती तिच्या कामात व्यस्त झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रेखाताईंचा आवाज आला, सुनबाई जरा एक ग्लास दूध घेऊन ये रजनीसाठी. मालती दुधाचा ग्लास घेऊन जशी सासूच्या खोलीत गेली तेव्हा रजनी आरामात तिच्या आईने दिलेले लाडू खात बसली होती.
लाडू बघून मालती हैराण होऊन म्हणाली, सासूबाई, हे लाडू तर माझ्या खोलीत ठेवले होते. तेव्हा तिची सासू हसत म्हणाली, अगं सुनबाई, तुझे लाडू तुझ्या खोलीत ठेवलेले असतील, त्याचं काय झालं? काल जेव्हा तुझा भाऊ आला होता तेव्हा त्याच्याकडून मी डबा घेतला होता आणि त्यातून काही लाडू रजनीसाठी काढून घेतले होते. ते काय आहे ना, ती पण तुझ्यासारखीच आई होणार आहे, त्यामुळे अर्धे तिच्यासाठी काढून ठेवले आणि अर्धे तुला दिले. आता मालतीच्या लक्षात आलं की तिच्या आईने दिलेले अर्धे लाडू खरंच कुठे गायब झाले. पण तिच्या हे पण लक्षात आलं की तिची सासू किती खोटं बोलत आहे. एकदा तिच्या मनात आलं की सासूला बोलावं की माझ्या आईने 50 लाडू करून दिले होते आणि मला फक्त 10 ते 15 लाडू मिळाले. पण नंतर हा विचार करून गप्प बसले की काय खाण्यापिण्याच्या गोष्टीवरून वाद घालायचा. असं करता करता 9 महिने निघून गेले. मालतीची आई जेव्हा कधी मालतीसाठी काही करून पाठवत असायची तेव्हा तिची सासू रजनीसाठी अर्ध्यापेक्षा जास्त काढून घेत असायची आणि जेव्हा कधी डॉक्टरांकडे जायचं असायचं तेव्हा ती दोघींना शुभमसोबत पाठवत असायची. नाही कधी सुनेचे पैसे दिले होते, नाही कधी मुलीच्या डॉक्टरांचे पैसे तिने तिच्या भावाला परत दिले होते. छोटे मोठे खर्च होते, त्यामुळे नाही शुभम काही बोलत होता आणि नाही मालती पण काही बोलत होती. दोघे बहीण भाऊ एकमेकांसोबत त्या मायलेकींच्या बद्दल चर्चा जरूर करत असायचे. पैशांच्या बद्दल काही शुभम काही बोलला नाही, काही बोलला आणि नाही मालती काही बोलली. तिच्या सासूला जे काही बोलली, पण आज जेव्हा मालतीने स्वतः तिच्या कानाने ऐकलं तेव्हा ती ऐकून हैराण झाली, टेन्शनमध्ये पण आली. जेव्हा मालती काही कामासाठी तिच्या सासूच्या खोलीत जात होती तेव्हा दारात तिने मायलेकीचं मधलं बोलणं ऐकलं. तिची सासू त्यांच्या मुलीसोबत बोलत होती. त्या म्हणाल्या, रजनी जर तुझ्या डिलिव्हरीचा आणि तुझ्या वहिनींच्या डिलिव्हरीचा महिना सोबतच आहे तर डॉक्टरांना सांगून आपण तुमच्या दोघींची डिलिव्हरी सोबतच करूया, दोघी सोबतच मोकळ्या व्हाल. आईचं बोलणं ऐकून रजनी म्हणाली, पण आई, दोघींच्या डिलिव्हरीचा खर्च पण खूप येईल. तिची आई खुशीत हसत म्हणाली, हो रजनी, तो तर येणारच आहे, पण आपण काय करायचं, आपण मालतीच्या माहेरच्या लोकांना प्रत्येक वेळी सारखं यावेळी पण तुझ्या खर्चाची लिस्ट त्यांच्या हातात द्यायची, खर्च ते करणार आहेत, त्यामुळे पैशांची काळजी तू करू नकोस. तुझ्या आईने सगळी बरोबर व्यवस्था करून ठेवली आहे. आता तर फक्त डिलिव्हरीचा दिवसाची वाट बघायची आहे. दारात उभी राहिलेली मालती मायलेकींचं बोलणं ऐकून हैराण झाली. सासूची चालाकी बघून स्वतःच्या माहेरच्या लोकांवर पैशांचा खर्च मालतीला काय पण कुठलीही मुलगी मुलगी टाकणार नाही. काही विचार करून मालती शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली.
तेवढ्यात थोड्या वेळात तिची सासू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई, तुमच्या दोघींच्या डिलिव्हरीचा दिवस जवळ आला आहे. तू एक काम कर, तुझ्या भावाला फोन करून सांगून ठेव, तो पण वेळेत दवाखान्यात येईल. मी एकटी तुमच्या दोघींच्या जवळ कशी थांबणार? असं म्हणत तिची सासू हसत निघून गेली. पण मालतीने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. सगळं माहीत असून पण ती गप्प होती. माहेरच्या कुणालाही डिलिव्हरीबद्दल सांगितलं नाही. काही दिवसांनी जेव्हा त्या दोघींना दवाखान्यात दाखल करण्याची वेळ आली तेव्हा तिची सासू म्हणाली, मालती, तू तुझ्या माहेरच्या लोकांना कळवलं आहेस ना की आज तुला दवाखान्यात दाखल करायचं आहे, म्हणजे ते लोक वेळेवर दवाखान्यात पोचतील. सासूचं बोलणं ऐकून मालती काहीच बोलली नाही, म्हणून तिच्या सासूला तिच्यावर थोडा संशय आला. दवाखान्यात गेल्यावर मालतीच्या माहेरच्या लोकांचा काहीच थांगपत्ता नव्हता. ते बघून रेखाताईंचे हातपाय सुन्न पडायला लागले. त्यामुळे त्यांनी लगेच शुभमला फोन केला आणि दवाखान्यात यायला सांगितले. ते म्हणाले, मी या दोघींना एकटी कशी सांभाळणार आहे, तू लवकर ये. अगोदर तर शुभमला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्याला जसं समजलं की मालतीची डिलिव्हरी होणार आहे आणि रेखाताई एकट्याच दवाखान्यात आहे, तर तो म्हणाला, काकू, भाऊजी कुठे आहेत? पण आज त्यांना सुट्टी नाही का? त्यांचं बोलणं ऐकून रेखाताई म्हणाल्या, अरे तसं नाही शुभम, पण तू एकटा कुठे कुठे बघशील? तू त्याच्यासोबत असशील, तो एकटा कुठे कुठे बघेल, त्यासाठी तू सोबत असशील तर त्याला थोडा धीर मिळेल. शुभमने येण्यास होकार दिला आणि फोन ठेवला. आणि त्याने लगेचच बहिणीला फोन लावला आणि तिच्यावर रागवत म्हणाला, मालती, ही काय पद्धत आहे की तू दवाखान्यात आहेस आणि आम्हाला कळवलं देखील नाही? पण मालती म्हणाली, दादा, अगोदर माझं बोलणं ऐकून घे. दादा, मी तुला जाणून बुजून सांगितलं नाही आणि तू आता लगेच येणार पण नाहीस. मालतीचं बोलणं ऐकून शुभम म्हणाला, मालती, तू हे काय बोलत आहेस? तू दवाखान्यात आहेस, मी तिथे येऊ नको असं का? तुझ्या माहेरचे कोण आले नाहीत ते बघून तुझे सासरचे लोक काय म्हणतील? मालती म्हणाली, दादा, तू अगोदर माझं बोलणं ऐकून घे. सासरचं काय बोलतील काय नाही बोलणार ते मला चांगलंच माहीत आहे. तिने सासूचं ऐकलेलं सगळं बोलणं भावाला सांगितले आणि म्हणाले, दादा, म्हणूनच मी तुला दवाखान्यात यायला नको असं बोलत आहे. प्रत्येक वेळीसारखे सासूबाई यावेळी पण एक रुपया देखील खर्च करणार नाहीत आणि तुला तर माहीतच आहे की दवाखान्यात एका डिलिव्हरीचा खर्च किती येतो. ते एका डिलिव्हरीचा खर्च करता करता नाव येते पण हालत खराब होऊन जाते. मला माहीत आहे पैसे द्यायच्या वेळी सासूबाई रडगाणे गाळत बसतील आणि नाईलाजाने दोघींचा डिलिव्हरीचा खर्च तुला एकट्याला भरावा लागेल. मालतीचं बोलणं ऐकून काहीतरी विचार करून शुभम म्हणाला, मालती, तू काळजी करू नकोस. तुझा भास तुझी सासू शेर आहे तर तुझा भाऊ सव्वा शेर आहे. आज त्यांच्या लक्षात येईल की त्यांनी कोणाशी पंगा घेतला आहे. तू अजिबात काळजी करू नकोस, मी येत आहे थोड्याच वेळात. थोड्या वेळातच शुभम दवाखान्यात आला.
मालती आणि रजनीची डिलिव्हरी झाली. दोघींनी एका गोंडस मुलाला जन्म दिला. दोन नातवांची आजी झाल्याच्या आनंदात रेखाताई नाचायला लागल्या. 4 दिवसांनी दोघींना डिस्चार्ज मिळाला. घरी जायच्या वेळेस रेखाताईंनी दोघींच्या दवाखान्याची बिलं शुभमच्या हातात दिली आणि म्हणाल्या, शुभम, तू मामा झाला आहेस, एवढा तर तुझा हक्क बनत आहे ना. जा आणि मामा बनण्याची ही किंमत भरून ये. त्या दोघींची दवाखान्याची बिल तर तुलाच भरावे लागतील. काही छोटी गोष्ट तर नाही नाही आहे. तुझा भाचा झाला आहे तुला, तुझा मान पण वाढला आहे.
शुभमने पण मग हसत हसत बिलं हातात घेतली. मालतीचे काळीज जोरजोरात धडधडत होतं. शुभम शांतपणे काउंटरकडे गेला आणि थोड्या वेळात तेच बिल त्यांच्या हातात देत म्हणाला, काकू, मी तर माझी मामापणाची किंमत भरू शकतो, पण नंतर विचार केला की तुम्ही तर दोन दोन नातवांच्या आजी झाला आहात. तुमचा आनंद तर दुप्पट वाढला आहे, तुमचं पद तर डबल वाढलं आहे. मग मी तरी तुमचा हा आनंद का म्हणून हिसकावून घेऊ? त्यामुळे यावेळी तर माझ्यापेक्षा जास्त तुमचा हक्क बनत आहे. त्यामुळे हे बिल तुम्हीच लवकरात लवकर भरून टाका. तोपर्यंत मी बाहेर जाऊन गाडी घेऊन येतो या दोघींना घरी घेऊन जाण्यासाठी. असं म्हणत शुभमने दवाखान्याचे बिल रेखाताईंच्या हातात दिलं आणि तिरक्या डोळ्याने मालतीकडे बघत हसत दवाखान्यातून बाहेर निघून गेला. आता तर रेखाताई चारी बाजूंनी चांगल्याच फसल्या होत्या. त्याच्या चेहऱ्याकडे बघून त्यांची कीव यायला लागली होती. आता त्या पूर्णपणे फसल्या होत्या. त्यामुळे मनात नसून शेवटी हार मानत त्यांनी दोघींची दवाखान्याची बिलं भरली. रेखाताईंची सगळी चालाकी त्यांच्यावरच उलटली होती. सासूचा पडलेला चेहरा बघून मालती गालातल्या गालात हसायला लागली, कारण आज 9 महिन्यात झालेला खर्च एका झटक्यात पूर्ण झाला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली? आणि शुभमने जशाच तसं वागून त्याच्या सासूला चांगल्याच प्रकारे धडा शिकवला होता. तो धडा शिकवलेला तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.